सौ शांता शिनवी वाळवे खुर्द खुर्द. कारे देवा उशीर लाविला, कारे देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. तुझ्यासाठी करीन एकादशी, राहीन उपवासी, जीव वेडा झाला. तुझ्यासाठी करीन एकादशी, राहीन उपवासी, जीव वेडा झाला. कारे देवा उशीर लाविला, कारे देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. तुझ्यासाठी करीन भजन करीन कीर्तन, जीव वेडा झाला. तुझ्यासाठी करीन भजन करीन कीर्तन, जीव वेडा झाला. कारे देवा उशीर लाविला, कारे देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. तुझ्यासाठी सोडीन घरदार, सोडीन संसार, जीव वेडा झाला. तुझ्यासाठी सोडीन घरदार, सोडीन संसार, जीव वेडा झाला. कारे देवा उशीर लाविला, कारे देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. जनी मने होईन मी बिदाशी, राहीन पायापाशी, जीव वेडा झाला. जनी मने होईन मी बिदाशी, राहीन पायापाशी, जीव वेडा झाला. कारे देवा उशीर लाविला, कारे देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला.